वजन कमी करण्यासाठी शरीरात प्रचंड वात असेल, उष्णता भरपूर असेल, खूप काही केले पण वजन कमी होत नसेल, जिम केली, योगा केला, दिवस दिवस उपाशी पोटी राहिलात तरी देखील वजन कमी झाले नसेल, वाढलेल्या पोटामुळे तुम्ही त्रस्त असाल, वजन काही केल्या कमी होत नसेल, कसे कमी करावे हा प्रश्न पडला असेल तुम्हाला. एक औषध सांगते मी. हे औषध घेऊन कित्येक लोकांची वजनं कमी झाली. कोणी 10 किलो कमी केले एका महिन्यात, कोणी 12 किलो कमी केले. झपाट्याने वजन कमी करण्यासाठी हे औषध मी तुम्हाला सांगत आहे. हे औषध घेतल्याबरोबर रिझल्ट दिसायला लागणार आहे. हे फक्त औषध नाही, अमृत आहे. जो व्यक्ती हे औषध घेईल त्याचे वजन परत कधीच वाढणार नाही. एकदा वाढलेलं वजन कमी झाल्यानंतर परत वजन वाढत नाही. फक्त सकाळी आणि रात्री एक एक चमचा आपल्याला ही पावडर घ्यायची आहे. एका हप्त्यात 7 किलोपर्यंत तुमचं वजन कमी होणार आहे. आजपासून ही पावडर घ्यायला सुरुवात करा. 3 महिन्यात 20 किलो वजन कमी होते. हे औषध बुक करण्यासाठी स्क्रीनवर मी तुम्हाला नंबर देते. त्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे आणि तुमची ऑर्डर जी आहे ती तुम्हाला बुक करायची आहे. मेन म्हणजे या औषधाचे काहीही साईड इफेक्ट नाही. हे औषध बेलपत्र, शतावरी, अश्वगंधा, मुलेठी, पिपळी, बाळहरड, बेलफळ अशा 12 ते 15 वनस्पतींपासून बनवलेले आहे. जर तुम्हाला झपाट्याने वजन कमी करायचे असेल तर आजच ही पावडर जी आहे ती तुम्ही बुक करा. ही पावडर जी आहे ती झपाट्यानं वजन कमी करत असते. दोन प्रकारच्या दोन पावडरी आहे. एक सकाळसाठी आहे, एक रात्रीसाठी आहे. दोन पावडरी वेगवेगळ्या आहे. सकाळसाठी डिटॉक्स पावडर आहे आणि रात्रीसाठी हर्बल पावडर आहे. दोन वेगवेगळ्या पावडरी आहे. एक तुम्हाला सकाळी घ्यायची आहे अनाशापोटी, दुसरी तुम्हाला रात्री झोपायच्या अगोदर जेवण झाल्यानंतर घ्यायची आहे. वजन कमी करण्यासाठी शरीरात प्रचंड वात असेल, पित्त असेल, शरीरामध्ये उष्णता भयंकर असेल, खूप काही केले पण वजन तुमचे कमी होत नसेल, जिम केली असेल तुम्ही, खूप काही दिवस दिवस उपाशी राहिला असेल तरी देखील वजन कमी झाले नसेल, वाढलेल्या पोटामुळे तुम्ही खूप त्रस्त असाल, वाढलेल्या पोटामुळे आपल्याला कपड्यांची साईज येत नाही, आपल्याला कपडे तंग होतात, असं जर तुम्हाला होत असेल तर आजपासून ही पावडर घ्यायला सुरुवात करा. कारण ही पावडर जी आहे ही वात कमी करायचं काम करते, शरीरातली उष्णता कमी करायचं काम करते, शरीर फुगल्यासारखं दिसत असतं ते कमी करायचं काम ही पावडर करत असते आणि त्यामुळे आपले जे कपडे आहेत ते आपल्याला जे येत नसतात ते आपल्याला यायला लागतात.
वजन कमी करण्यासाठी सगळ्यात सोपा इझी मार्ग म्हणजे ही जी आहे ही पावडर आहे. हल्ली बऱ्याच वेळा आपल्याला जिमला जाण्यासाठी, आपल्याला योगा करण्यासाठी, एक्झरसाईज करण्यासाठी अजिबात वेळ नसतो. आवड असली तरी पण वेळ नसते. त्यामुळे तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ही पावडर. ही पावडर जी आहे एकदम प्युअर आहे, एकदम शुअर आहे. फक्त तुम्हाला जायचं आहे आणि व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती आपल्या ऑर्डर जी आहे ती बुक करायची आहे. आजपासून ही पावडर घ्यायला तुम्ही सुरुवात करा. 3 महिन्यामध्ये साधारण 20 किलोपर्यंत तुमचं वजन कमी होणार आहे. हे औषध बुक करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे आणि आपली ऑर्डर जी आहे ती बुक करायची आहे. हे जे औषध आहे 12 ते 15 वनस्पतींपासून बनवलेलं आहे. जसं बेलपत्र आहे, शतावरी आहे, अश्वगंधा आहे, मुलेठी आहे, पिपळी आहे, हरड आहे, आवळा आहे, बेलपत्र आहे, बेलफळ आहे. अशा 12 ते 15 वनस्पतींपासून हे औषध बनवलेलं आहे. या औषधाचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. हे औषध कोण घेऊ शकतं? तर हे औषध जे आहे 5 वर्षाच्या मुलापासून 85 वर्षाच्या माणसापर्यंत अगदी कोणीही सहज वजन कमी करण्यासाठी घेऊ शकतं. हे जे औषध आहे डिलेवरी झाल्यानंतर लगेचच वजन कमी करण्यासाठी घेतलं जातं किंवा घेऊ शकतात तुम्ही. वजन कमी करण्यासाठी सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे वजन झपाट्याने कमी करण्यासाठी सगळ्यात इझी मार्ग म्हणजे ही पावडर आहे. महिन्याला 10 किलोपर्यंत तुमचं वजन कमी करते. वजन कमी करण्यासाठी शरीरात प्रचंड वात असेल, उष्णता भरपूर तुम्हाला असेल, खूप काही केले पण वजन कमी होत नसेल, जिम तुम्ही केली असेल, योगा केला असेल, दिवस दिवस तुम्ही उपाशी राहिला असेल तरी देखील वजन कमी होत नसेल आणि वजन कमी करण्यासाठी काय करावे हे जर तुम्हाला सुचत नसेल तर आजचपासूनच ही पावडर घ्यायला तुम्ही सुरुवात करा. एका महिन्यामध्ये साधारण 5 ते 10 किलोपर्यंत वजन ही पावडर कमी करत असते. कित्येक लोकांची वजनं कमी झाली आहे. कोणी 10 किलो कमी केले, कोणी एका महिन्यात 5 किलो केले, कोणी 12 किलो केले. झपाट्याने वजन कमी करण्यासाठी हे औषध मी तुम्हाला सांगत आहे. हे औषध घेतल्याबरोबर रिझल्ट दिसायला लागतो. हे फक्त औषध नाही, अमृत आहे. जो व्यक्ती हे औषध घेईल त्याचे वजन परत वाढणार नाही. एकदा वजन कमी झालं का पुन्हा तुमचं वजन ह्या औषध जर तुम्ही घेऊन वजन कमी केलं पुन्हा वाढत नाही. कारण हे औषध घेत असताना आपण आहारामध्ये बदल करत नाही. आहारात ज्या पदार्थांनी तुमची चरबी वाढते ते पदार्थ आपण अवॉइड करायला सांगत असतो.
हे औषध आयुर्वेदिक आहे. आपल्याला सकाळी एक चमचा घ्यायचं आहे, रात्री एक चमचा घ्यायचा आहे. त्यामुळे हे औषध म्हणजे कुठलीही प्रोटीनची सप्लिमेंट नाही. त्यामुळे आहाराच्या जागी तुम्हाला हे औषध दिलं जात नाही. जसं ताप आल्यानंतर औषध आपण घेतो, ताप गेल्यानंतर आपल्याला औषध घ्यायची गरज लागत नाही, त्याच पद्धतीने अगदी हे औषध आहे. एकदा का हे औषध घेऊन तुम्ही वजन कमी केलं तर पुन्हा तुमचं वजन जे आहे ते वाढत नाही. बऱ्याच वेळा बरेच प्रश्न विचारले जातात, हे औषध घेत असताना उष्णता वाढते का? तर नाही. हे औषध घेत असताना शरीरातली उष्णता कमी होते. म्हणजे जर तुम्ही हे औषध घेत असाल तर तुम्हाला जर मूळ व्याधीचा प्रॉब्लेम असेल तर तो देखील क्लिअर होतो. हे औषध घेत असताना तुमचे फक्त वजन कमी होत नाही तर केस गळतीसुद्धा तुमची क्लिअर होते, तुमची केस गळती थांबते. कितीही भयंकर तुमचे केस गळत असतील तर ते देखील ह्या औषधाने राहून जातात. तुमची स्किन खराब असेल, स्किन टोन तुमचा खराब असेल तर तो देखील स्किन टोन जो आहे तो देखील खूप छान मऊ तुकतुकीत होतो. चेहऱ्याची स्किन जी आहे तिच्यावर जर पिगमेंटेशनचे डाग असतील आणि तुम्ही जर 3 महिन्याचा हा कोर्स केला तर निश्चितच तुमच्या चेहऱ्यावरचे डाग जे आहे ते निघून जातात आणि तुमची स्किन जी आहे स्किन शायनी आणि ग्लोईंग होते. बऱ्याच वेळा केस आपले खूप गळत असतात आणि केस गळण्यासाठी आपण खूप काय काय केलेलं असतं तरी देखील तुमचे केस जे आहे ते गळायचे थांबत नाही, परंतु हे औषध घ्यायला सुरू केल्याबरोबरच तुमचे केस गळायचे थांबतात. हे जे औषध आहे प्युअर आयुर्वेदिक औषध आहे. ह्या औषधाचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे. झपाट्याने वजन कमी करण्यासाठी आजच तुम्ही आपली ऑर्डर जी आहे ती बुक करा दिलेल्या नंबरवरती. आज जे आहे आजच तुम्ही आपली ऑर्डर बुक करा. ऑल ओव्हर इंडियामध्ये तुम्हाला 5 ते 7 दिवसामध्ये पार्सल मिळून जाईल. ही ऑर्डर जी आहे ती बुक करण्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवरती बुक करा औषध. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कुठलाही तुम्हाला आजार असेल, कुठलाही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर मला सविस्तर माहिती तुम्ही द्या, मी तुम्हाला त्याप्रमाणे आयुर्वेदिक औषध देईल. आजचा हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन अशाच एका आयुर्वेदिक औषधांबरोबर. तोपर्यंत नमस्कार.